हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दोन कांद्यांपासून एक भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. आता बऱ्याचदा काय होतं, भाजीला घरामध्ये काही नसतं किंवा मग भाजी चपाती करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळी काहीतरी सोपं हवं ना, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर त्यासाठी बघा इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता गंमत अशी की मला सुरुवातीला वाटलं की दोन कांदे आपल्याला लागतील, पण ह्या एकाच कांद्यापासनं ही खूप भन्नाट अशी रेसिपी तयार झालेली आहे आणि अगदी दोन माणसांचं पोट आरामात भरेल अशी ही रेसिपी आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी बघा कांद्याची आधी साल काढून घेतली, कांदा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतरनं असा छान पातळ कट करून घ्यायचा आहे बघा कांदा आपल्याला. तर चला मी हा कांदा आधी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, फक्त एक कांदा लागलेला आहे आपल्याला आणि तेवढा पुरेसा आहे. खरं तर त्यातनं थोडासा उरलेला सुद्धा आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओत समजेलच आणि आपण नेमकं ह्याचं काय करतोय ते सुद्धा समजेल. तर बघा हा कांदा थोडा मोकळा करून घेऊया आपण असा चोळून. कांदा छान पातळ चिरा हा, म्हणजे मग आपली रेसिपी अजून छान होईल. आता बघा हा छान मोकळा करून घेतला. यामध्ये एक मोठा चमचा भरून असा पांढरे तीळ घालायचेत आपल्याला, कारण की आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तीळ आवर्जून घाला. त्यानंतरनं ओवा घालूया अगदी थोडा, त्याचबरोबर धना पावडर घालायची आपल्याला यामध्ये. गोडा मसाला किंवा कोणताही गरम मसाला घाला, लाल तिखट घाला तुमच्या आवडीनुसार. त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ थोडं बेतानेच घाला. त्यानंतरनं कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये बारीक कट केलेली, मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. संपूर्ण मसाले कांद्याला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतले मी. आणि हे तुम्ही कोशिंबीर म्हणून सुद्धा खाऊ शकता. आज आपण कोशिंबीर नाही करत आहोत, पण कोशिंबीर म्हणून सुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. आता इथे बघा दोन चपात्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. भाजी करायचा कंटाळा आला असेल ना, खरंच खूप उत्तम ऑप्शन आहे हा, एकदा नक्कीच ट्राय करून पहा तुम्ही. आता दोन चपात्या लाटून घेतल्या आहेत बघा मी एकसारख्या अशा. हे साईडला एक चपाती ठेवून देऊया आणि इथे एक चपाती घेतली आहे मी. पातळ लाटायची आहे, जशी आपण नेहमीची चपाती लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने ही चपाती लाटायची आहे. त्यावरती हा कांदा पसरवून घ्यायचा आहे. यापूर्वी मी कांद्याचा पराठा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण तो वेगळ्या पद्धतीने आणि हा वेगळ्या पद्धतीने. पुढं व्हिडिओ बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल नेमकं काय वेगळेपण आहे यात.
तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने संपूर्ण कांदा असा पसरवून घ्यायचा आहे, सगळीकडे व्यवस्थित ठेवायचा हा कांदा असा. आणि त्यानंतरनं काय करायचं, यावरती आपल्याला जी दुसरी चपाती आपण लाटून ठेवली आहे ना ती टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने दुसरी चपातीसुद्धा बघा मी ठेवून घेतलेली आहे. आणि हे थोडंसं हलक्या हाताने ना असं दाबून घेऊया, म्हणजे मग कांदा थोडा त्याला चिटकून राहील आणि दोन्ही चपात्या वेगळ्या होणार नाही. आता बघा आधी मी मार्क करून घेते आहे, म्हणजे मग साईडची जी कड आहे ना ती अगदी छोटीशी नको राहायला ना, त्यामुळे मी व्यवस्थित मार्क करून घेतलेत. आणि ह्याचे चार पराठे होणार आहेत बघा आता. तर कडेला थोडं कमी होतं ना बॅटर, त्यामुळे मी थोडं थोडं पुन्हा घालते कडेला फक्त बघा अशा पद्धतीने. सगळीकडे आपण नाही लावले कडेला बॅटर, फक्त ही अशी उभा काप येणार नाही ह्याचा, त्यामुळे तशा पद्धतीने लावलेले आहे. जसं व्हिडिओत दाखवले ना अगदी त्या पद्धतीने तुम्ही करा, अजिबात तुमची रेसिपी फसणार नाही. आता बघा जिथे मी मार्क करून घेतलं होतं ना तिथे असे कट मारून घ्यायचेत आपल्याला उभे, थोडक्यात काय उभ्या पट्ट्या कापायच्यात आपल्याला चार, एका चपातीच्या चार पट्ट्या अशा कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. सॉरी चार नाही पाच पट्ट्या होतील याच्या. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या कट केलेल्या आहेत. चार मार्क केले होते आपण, पण त्याच्या पाच पट्ट्या अशा कट होतील. तर बघू शकता जसं व्हिडिओत दाखवलं आहे ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मधली पट्टी काढून घ्या, म्हणजे मग कसं नंतर ना त्या काढायला सोप्या जातात बाकीच्या पट्ट्या. तर बघा अशा पड पद्धतीने बघा एक पट्टी मी यातनं काढून घेतलेली आहे. आता ह्याचा पराठा लाटून दाखवते मी तुम्हाला. असा हाताने हा दाबून घ्यायचा आणि ह्याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा पराठा लाटून घ्या. आणि ज्यावेळेस आपण कांद्याचं हे बॅटर करतो ना तर खूप जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर मग त्याला असं पाणी सुटेल. लगेचच आधी चपात्या करून ठेवा आणि त्यानंतरनं सगळे मसाले कांद्यामध्ये घालून मिक्स करून लगेचच चपातीवर लावा. आता हा सुरुवातीला मी काय केलं, आधी मसाला रेडी केला आणि त्यानंतरनं चपात्या लाटलेल्या आहेत, त्यामुळे कांद्याला थोडं पाणी सुटलं, कारण की त्यामध्ये मीठ आहे तर साहजिक त्याला पाणी सुटणार, त्यामुळे आधीच चपात्या लाटून घ्या आणि त्यानंतरनं मसाला तयार करा. पण तरीसुद्धा बघा आपला पराठा काही फुटलेला वगैरे नाही आहे, अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित असा झालेला सुद्धा आहे. आता हा तव्यावरती टाकून घेऊया आणि दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे बघा. तर बघू शकता तुम्ही एका साईडनी थोडासा भाजलेला आहे, त्याला वरतून आता बघा मी तेल लावले आणि हा पलटी करून घेऊया. खूप छान लागतो खरंच, एकदा तरी या पद्धतीने करून बघा, मुलंसुद्धा खूप खुश होतात, काहीतरी वेगळं वाटतं ना त्यांनासुद्धा, त्यामुळे नक्कीच ते सुद्धा आवडीने खातात. आता इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता.
तर अशा पद्धतीने बघा अगदी झटपट होणारा हा कांद्याचा पराठा तुम्ही करू शकता. इतर पराठे करायचे म्हटले की थोडंसं वेळ जातो आणि त्याचबरोबर थोडे कष्टसुद्धा लागतात, पण ह्या पराठ्याला तसे जास्त कष्ट नाही आहेत आणि खायला खरंच खूप छान लागतो. फक्त भाजताना आहे ना छान असा खरपूस भाजायचा, म्हणजे तो अजून जास्त छान लागतो खायला. तर बघा अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेते. तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.